नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल. बघा, कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीचा दर 7515 रुपये क्विंटल. मानोरा या ठिकाणी लोकल तूर आहे, जास्ती दर 7200 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते काळी तूर, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर 6950 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7351 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर, अवकालेली 1924 क्विंटल, जास्तीत दर 7745 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल.